तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
karveer तालुक्यातील चुये येथील सौरभ रामचंद्र पाटील यांची केंद्रीय सशस्त्र पोलीस दल असिस्टंट कमांडर ऑल इंडिया क्लास 1 अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल aamdar ऋतुराज पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सौरभ पाटील यांनी aamdar ऋतुराज पाटील, मार्गदर्शक शिक्षक, आई वडील तसेच मित्रमंडळी, ग्रामस्थांनी कुशल मार्गदर्शन केल्याबद्दल यशाचे शिखर गाठता आले असल्याचं सांगितलं. aamdar ऋतुराज पाटील यांनीही सौरभ पाटील याच्या यशाचे गमक जाणून घेतले. यावेळी माजी सरपंच हिंदुराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप राऊत, पांडुरंग मगदूम, दत्तू हरी पाटील, धीरज मगदूम, महेश मगदूम, दत्तात्रय पाटील, जालंधर पाटील, बाळासो पानारी, प्रवीण पाटील आदी विविध संस्थेचे पदाधिकारी, चुये गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सौरभ पाटील यांची केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करून चुयेकर गावातून मिरवणूक काढण्यात आली. RK news प्रतिनिधी, चुये.
Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.